लावणीसाठी माणसं भेटत नाहीत, त्याच्यासाठी हा एक उपाय छान होऊ शकतो.
हां, हां, प्रोसेस करून फॅक्टरीमध्ये.
साबुदाण्याला जे प्रोसेस करून नंतर आपल्याला जो रेडी मिळतो तो ह्या मुळापासूनच.
हां, तो.
डोंगरावरील उत्तरातील शेती पद्धती ते एक प्रतिकृतीमार्फत दाखवलं आहे. माती परीक्षण प्रयोगशाळा. मित्रांनो, ब्रँडिंग असावी ना तर अशी, ये तुटेगा नाही साला. नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनल जर्नी विथ निखिलमध्ये. मित्रांनो, Part 2 आहे. मागच्या पार्टमध्ये तुम्ही बघितलं असेल bakasur आलेला आणि नमस्कार आपले फॉलोअर्स आहेत. आणि पुन्हा एकदा आपण दुसऱ्या पार्टसाठी आलोय washishti डेअरीच्या कृषी आणि पशुधन प्रदर्शनमध्ये. मागच्या पार्टमध्ये आपण बघितलेलं की bakasur आलेला आणि त्यानंतर इतर जे प्राणी आहेत ते सर्व बघितले, पशुधन बघितले. त्यासोबतच आहे ना आता शेतकऱ्यांसाठी कोणते उपयुक्त अवजारं आहेत किंवा अन्य कोणत्या वस्तू आहेत ना त्या आपण पाहणार आहोत. कोणतं धान्य आहेत इथे आहेत ना, बाळासाहेब सावंत यांचा देखील स्टॉल आहे, त्यामुळे आपल्याला भरपूर जास्त माहिती मिळणार आहे शेतकऱ्यांच्या रिलेटेड. तर आपण आहे ना तिकडे जाऊया, चला तर मग. मित्रांनो, प्रवेश केल्यानंतर आपल्याला सुरुवातीला स्क्रीन पाहायला मिळते. हे बघा, washishti डेअरी कणाकणात कोकण, आणि इथे स्क्रीन आहे, त्याच्यावर वेगवेगळे आधीचे जे कार्यक्रम झाले किंवा मान्य प्रशांत यादव सर आहेत ना, ह्यांचे फोटोज व्हिडिओज हे प्रेझेंट केले आहेत. आणि आपल्याला उजव्या साईडला बघायला भेटतं ते पूर्ण ह्या कार्यक्रमात कशा पद्धतीने नियोजन आहेत ना ते बघायला भेटतंय. इथे आहे ना पूर्ण सभामंडप आहे, इथे विशेष जनावर आहेत. आणि पहिल्या ह्याच्यात बघायला गेलं तर कन्झ्युमर शॉप आहे, दोन आहेत तसे. त्याच्यानंतर महिला बचत गटांचा सुद्धा आहे आणि कॅफेटेरिया. आजच्या ह्याच्यात आपण आहेत ना बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ आहे ना त्याच्याबद्दल तिथली माहिती जाणून घेऊया. आणि जे कृषीच्या रिलेटेड जे आहेत ना कन्झ्युमर शॉप्स ते आपण बघूया. आणि त्याच्यानंतरचा जो पार्ट येईल त्याच्यात आपण खाऊ गल्ली आहे आणि महिला बचत गट आहेत ना ते कव्हर करूया. म्हणजे हा पार्ट आणि त्याच्या पुढे अजून एक पार्ट येणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आहे ना आपण यांना वंदन करूया. हे आहेत कैलासवासी डॉक्टर बाळासाहेब सावंत, त्यांच्याच नावाने कृषी विद्यापीठ आहे. आणि इथले आपल्याला डिटेल माहिती बघायला भेटेल. वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ना इथे आपला धान्य पाहायला मिळत आहे. ह्याच्यात नंबरिंग केलं त्यांनी, कालावधी किती आहे त्याचा, तो किती दिवसाचा आहे ते समोर पाहू शकता. वेगवेगळ्या प्रकारच्या आंब्याच्या लागवडी आहेत तिथे आपल्याला पाहायला मिळतोय. आंबा कोकण रुद्री, त्यानंतर कोकण आंबा सम्राट, कोकणचा राजा, आम्रपाली, सिंधू, रत्ना, हापूस आंबा, गोवा मानकूर आंबा, पायरी, सुवर्णा अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या आंब्याच्या जातीसुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतात. आणि हे बघा, आपण मिरी म्हणतो ना, काळी मिरी, ही वेलीवरच अशी डायरेक्ट असते. ही ओली आहे, ही काळी मिरी आणि ही पांढरी मिरी. हे दालचिनी आहे, तमालपत्र आहे. प्रेझेंटेशन आहे ना खूप जबरदस्त आहे बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठाचं.
मित्रांनो, आता आहे ना आपण बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठाचा जो स्टॉल आहे ना, पूर्ण मोठा स्टॉल, त्यांचे आपल्या इथं प्रतिनिधी पाहायला मिळतात. नमस्कार, आपलं नाव कसं सर?
माझं नाव मंगेश शंकर चव्हाण.
हां,
मी विद्यापीठामध्ये कृषी सहाय्यक म्हणून कार्यरत आहे. आता सध्या मी आवाशीमध्ये आहे.
ओके ओके सर, मला इकडचे जे तुम्ही प्रेझेंट केलं आहे ना त्यांची थोडक्यात माहिती द्या ना.
तर विद्यापीठाने हां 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 तिथे आम्ही जे भाताच्या जाती आहेत, ज्या विद्यापीठाने प्रसारित केलेल्या आहेत, त्या सगळ्या जाती आम्ही लावलेल्या आहेत.
बरोबर
त्यामध्ये गरव्या, निमगरव्या आणि सगळ्या पनवेलपासून म्हणजे ह्या होणाऱ्या म्हणजे खाऱ्या पाण्यामध्ये ज्या काय होतात त्याही सगळ्या जाती आहेत.
होते, म्हणजे आपल्या कोकण पट्ट्यात कोस्टल रिजनला ज्या होतात त्या आपल्याला पाहायला मिळतात.
हां हां कोकण पट्ट्यामध्ये हां, त्या सगळ्या पाहायला मिळतात ते.
आणि इकडेही आपण कंदमुळं असतील, रताळी असतील, ती वेगवेगळ्या प्रकारची दिसतात मला, त्यांच्याबद्दल एक थोडक्यात माहिती सांगता सर?
हो हो. त्याच्यामध्ये आमचा कंदपिके विभाग आहे.
हां.
त्याच्यामध्ये ही रताळी आहेत. त्याच्यानंतर ही आहे ती करांदा आहे. हा भाजीचा आळू आहे.
ओके.
आणि हे आरारूट म्हणून आहे, याची पावडर तयार केली जाते.
हां,
आणि ही हे आहे म्हणजे कसं वेगवेगळ्या ह्याच्यावर आयुर्वेदिक म्हणून उपचारामध्ये वापरली जाते.
आयुर्वेदिक उपचारामध्ये वापरली जाते.
त्याच्यानंतर हे आहे ते कणगर आहे.
कणकर हे लहानपणी आम्ही खायचो बऱ्याच वेळेला.
हां, कणगर आहे. त्याच्यानंतर हे आहे ते मिश्री कंद आहे. हे पण भाजीसाठी वापरतात. त्यानंतर घोरकंद आहे, सुरण आहे, सुरण.
सुरण, बरोबर.
आणि हे आहे ते साबुदाणा याच्यापासून तयार होतो.
ओके, साबुदाण्याला जे प्रोसेस करून नंतर आपल्याला जो रेडी मिळतो तो ह्या मुळापासूनच.
हां, ते आहे. हां, प्रोसेस करून फॅक्टरीमध्ये. हां, तो मुळापासून होतो. ते शेवरकंद आहे.
ओके ओके,
कृषी विद्यापीठात आहे आहे. दापोलीला नाही, मध्यवर्ती संशोधन केंद्र आहे वाकवलीला. हां, तिथे तो आमचा विभाग आहे.
वाकवलीला.
हो, मिळू शकेल, मिळू शकेल. त्याच्यानंतर हे
आणि मित्रांनो आपण पाहताय हे
आमच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेलं बांबूपासून जे वेगवेगळ्या वस्तू आहेत ते आहे.
जबरदस्त. मित्रांनो किती भारी आहे बघा ना, कॉफी मग, आणि लाईट वेट आहे हो, खूप हलका आहे, छान, मस्तच.
लाईट वेट आहे.
आणि हे फक्त मग नाही आहेत, इतर ज्या गोष्टी आहेत म्हणजे हे प्रतिमा आहेत, त्यासोबत हे स्टँड आहे ना सर,
नाही, याच्यामध्ये हे मोबाईल स्टँड आहे.
मोबाईल स्टँड आहेत. Right right right, unique mobile stand आपल्याला पाहायला मिळतात मित्रांनो. खूप छान, खूप छान. आणि
हे पेन वगैरे ठेवायचं स्टँड विथ मोबाईल स्टँड.
पेन स्टँड आहेत, महाराजांची, स्वामींची, आंबेडकरांची आणि बौद्धांची प्रतिमा सुद्धा आपल्याला पाहायला मिळते इथे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो समोर बघा, बांबूचंच आहे पण घड्याळ तयार केलंय. वा वा वा, विशेष कौतुक करावं वाटेल. आणि तुम्हाला ना इथे आला समजा आता उद्याचा दिवस आहे, आज 8 तारीख आहे, आज संध्याकाळी ब्लॉग पडलाय, उद्याचा दिवस म्हणजे 9 तारखेला तुम्हाला आलात तर इथे अजून डिटेल माहिती सुद्धा लिहिलेली आहे, ती तुम्हाला पाहायला मिळेल. आणि सर हे अवजारांबद्दल एक थोडक्यात माहिती द्या ना मला.
ही खंती आहे, कुदळ म्हणू शकतो याला. त्याच्यानंतर हे आमचं ओली बी हे हां कटर आहे हा.
काजूची ओली बी काढण्यासाठी. बरोबर, अखंड काढण्यासाठी.
ओली बी ठेवून असं अखंड गर काय निघतो त्यातून.
ओके,
हां, एक आहे, ह्याची 1450 रुपये आहे. त्यानंतर आंब्याच्या झाडावर बांडगुळ असतात, ते बांडगुळ काढण्याचं हे कटर आहे.
बरोबर, काढण्यासाठी उपयोग होतो.
हा वैभव विळा आहे,
त्याचं वैशिष्ट्य काय?
हा भात कापणीसाठी उपयोगी पडतो.
बरोबर, वैभव विळा.
भात कापणी, हा वैभव विळा जमिनीलगत कापला जातो.
बरोबर, जमिनीलगत.
हो, सगळं विद्यापीठात.
आणि हा आपला आंब्याचा झेला.
हा झेला आहे, हा चिकू झेला आहे, हा आंब्याचा झेला आहे.
ओके,
ते दातेरी फावडा आहे. याचं सुपारी फळसटणे यंत्र आहे.
अखंड टाकल्यानंतर ते सोलून बाहेर येते.
हा त्याची, हां नाही, ती फळसटणी होती. हां, ओले असताना ती, हां ओले असताना.
ओली असताना रस काढण्याचा.
आणि ते पुढचं आहे ते सोलणी आहे, हे आहे ते पुढं सोलणी आहे.
ओके ओके ओके, साल काढण्याचा.
त्याच्यानंतर हे भात लावणी यंत्र आहे. 2 मिनिटं.
हे भात लावणी यंत्र आहे. आपलं जे आवण असतं रेग्युलर आवण, त्या ह्याच्यात टाकायचं दोन्ही साईडला, मुळे या साईडला आली पाहिजे आणि नंतर ते आपण मागं मागं असं ओढत जायचं, त्यावेळेला हे फिरवत जायचं.
हां, ओके,
ते ह्या ह्याच्यात आवण घेतं आणि ते डायरेक्ट हे बघा, हे इथं भरलं जातं आणि खाली चिखलात लागतं.
भात लावणीसाठी चिखलात चालण्यापेक्षा काम सोपं करण्याचं
हां, दोन ओळी लागल्या, हां दोन ओळी लागल्या जातात, पटापट लागतात, एका वेळी दोन ओळी लागतात.
एका वेळी दोन ओळी लागतात. वा वा वा. मित्रांनो, शेतकऱ्यांचा उपयोगाचा आहे. आता शक्यतो लावणीसाठी माणसं भेटत नाहीत, त्याच्यासाठी हा एक उपाय छान होऊ शकतो.
ह्या विविध विषयाच्या घडीपत्रिका केलेल्या आहेत.
हम्म
शेतकऱ्यांना स्वस्तात आणि लगेच त्याच्यावर मार्ग मिळावा हा त्याचा उद्देश आहे.
हम्म
एखादं पुस्तक त्यांना घ्यायला कसं महाग वाटतं, त्या सोप्या सोप्या 10 आणि 15-15 रुपयात आपण अवेलेबल केलेले आहेत घडीपत्रिका.
प्रत्येक विषयासाठी वेगवेगळ्या पॅम्पलेट आहेत.
प्रत्येक विषयासाठी घडीपत्रिका वेगवेगळे पॅम्पलेट तयार केलेले आहेत.
ओके, आणि ह्याचा पूर्ण संच सुद्धा आहे.
आणि हे पॉकेट डायऱ्या केलेल्या आहेत. त्या पॉकेट डायऱ्या एखादा शेतकरी तो खिशात पण ठेवू शकतो, एखादा त्याला प्रॉब्लेम आला तर तो त्याच्यातनं बघून सॉल्व्ह करू शकतो.
हां, ओके.
त्यामुळे
आणि हे सर्व आत्ता प्रदर्शन समजा संपलं, पण त्यानंतर सुद्धा कोणाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर कुठे करायचा?
हां, विद्यापीठ विक्री केंद्रामध्ये आहेत विक्रीला, दापोलीत आहे तिथे विक्री, दापोली दापोली विक्रीसाठी ठेवलं आपल्या विक्रीला.
ते केंद्र कुठे? दापोलीत. दापोली की वाकवली? दापोलीमध्ये कृषी विद्यापीठ केंद्र आहे, तिथे आपल्याला मिळेल. मित्रांनो, आता आपण पहिला स्टॉल म्हणजे डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठचा जो मोठा स्टॉल होता ना, त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेतली. आणि अधिक माहितीसाठी जर तुम्हाला संपर्क करायचा असेल तर दापोलीचं कृषी विद्यापीठ आहे, त्याचा नंबर तुम्हाला नेटवर सुद्धा मिळू शकतो, तिथे संपर्क करा किंवा तिथे थेट गेला तर इन डिटेल तुम्हाला माहिती पटेल. आता त्याच्या समोरच आपल्याला महाराष्ट्र शासनाचा कृषी विभागाचा एक स्टॉल आहे, तो पाहायला मिळतोय. वेगवेगळ्या आंबा लागवड आहे, काजू लागवड आहे, त्यांचे रोपं इथं आपल्याला पाहायला मिळतात. त्यासोबत भात शेतीसुद्धा इथं केलेली आहे. ॲक्च्युली इथं भात शेती केली आहे. काही दिवसांपूर्वी आहे ना इथं सर्व प्रोसेस सुरू होती. आणि डोंगरावरील उत्तरातील शेती पद्धती इथं एक प्रतिकृतीमार्फत दाखवलं आहे. माती परीक्षण प्रयोगशाळा, वेगवेगळ्या अशा प्रतिकृती दाखवल्या आहेत. रांगोळीमध्ये धान्य दाखवलं आपल्याला, त्यामध्ये तृणधान्यता, हे दाखवलेलं आहे आणि बॅनर्सवर आपल्याला डिटेल माहिती इथे बघायला मिळू शकते. मित्रांनो, आता समोर जर पाहिलं तर तुम्ही कोपऱ्यात एक पॉली हाऊस पाहायला मिळतं आणि मल्चिंगद्वारे भाजीपाला लागवड कशी केली जाते ह्याची एक प्रतिकृती दाखवली आहे. त्यासोबतच आपल्याला बॅटरीवरील स्प्रेयर आहे, पावडर विडर आहे, त्यानंतर ग्रास कटरसुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळतोय. आणि हे ओरिजिनल आहेत, ह्याच्या प्रतिकृती नाही आहेत. आणि अशा अनेक आहेत, तिथे गांडूळ खत आहे, हे सुद्धा आपल्याला प्रतिकृतीमार्फत इथं पाहायला मिळतं आहे. आणि जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल ना तर तुम्हाला नेटवर इन डिटेल भेटेल तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागात. मित्रांनो, आताच आपण माझ्या डाव्या साईडला बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठबद्दल माहिती जाणून घेतली आणि इथे सरकारी म्हणजे महाराष्ट्र शासनाचा जो स्टॉल होता तो पाहिला. आता समोर पाहूया काय काय पाहायला मिळतंय. आपले जे लोकल डीलर्स आहेत म्हणजे गांधी होंडा आहे, हिरो शोरूम आहेत, यांचेसुद्धा स्टॉल आहेत. इथे आपल्याला होंडाच्या गाड्या पाहायला मिळतात, हिरोच्यासुद्धा आहेत. इकडे टाटा एस आहे आणि इकडे आपल्याला महिंद्राच्या गाड्यासुद्धा पाहायला मिळतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजपर्यंत washishti मिल्क असेल, चिपळूण नागरी पतसंस्था असेल, यांच्यामार्फत अनेक हजारो लोकांना इथे रोजगार मिळाला आहे. तरीसुद्धा नोकरीच्या शोधात आहात का याची गॅरंटी प्रशांत आदवांनी घेतली आणि त्यासाठी नोंदणीसुद्धा इथे करतायत आणि रजिस्ट्रेशन इथं सुरूच आहे. त्या स्टॉलपासून आपण आता EVकडे आलो आहे. EVमध्ये तुम्हाला स्कूटर्स आहेत, आपलं एक कमर्शियल यूजसाठी सुद्धा एक आपल्याला टू व्हीलर पाहायला मिळते आणि त्याच्या मागे आहेत ट्रॅक्टर्स. मित्रांनो, आपल्याला एक नर्सरी इथं पाहायला मिळतात. वेगवेगळ्या प्रकारची झाडंसुद्धा आहेत, मग त्यांची रोपं आहेत, फुलझाडं आहेत, वेगवेगळी इथं झाडं पाहायला मिळतात. आणि ह्याच्याबद्दल जर तुम्हाला आता हा कृषी महोत्सव जरी संपला तरी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला एक नंबर देतो, वरती जो स्क्रीनवर नंबर दिसतो ना त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. आपले निसर्ग नर्सरी म्हणून आहे, त्याच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा.
हे आपले पॉवर स्प्रे आहेत छोट्यामध्ये, बॅटरीवरती येतं, 12-12ची बॅटरी येते, डबल मोटार येते त्याबरोबर आणि 10 मीटर पाईप येतं त्याबरोबर. आणि हे फॉगिंग मशीन आहे आपल्याकडे, 10,000 रुपये प्राईज आहे त्याच्याबरोबर. आणि हे आपलं battery plus manual 2 in 1 येतं, 3,000 रुपये प्राईज आहे.
ओके
हां, हे मॅन्युअल आहे नुसतं, 1,400 रुपये प्राईज आहे त्याचे, पंपिंग करायचं बघ.
ओके, पंपिंग करावं लागतं, पंपिंग करावं लागतं त्याला.
हे 9,500 रुपये ग्रास कटर आहे आपल्याकडे 2 स्ट्रोकमध्ये.
ओके
आणि तिथे आपल्याकडे 4 स्ट्रोकमध्ये एक आहे, 16,000 रुपये प्राईज आहे.
ओके
त्यामध्ये जर ॲडव्हान्समध्ये पाहिजे असेल, म्हणजे हाय क्वालिटीमध्ये पाहिजे असेल, हॉस्कॉर्ना कंपनीचं येतं, 29,500 रुपये प्राईज आहे त्याची.
okay ओके
आणि होंडामध्ये पाहिजे असेल तर 32,000 रुपये प्राईज आहे.
ओके
हां, हे आपल्याकडे कडबाकुट्टी मशीन आहे, 35,000 रुपये मूळ किंमत आहे, पण आता प्रदर्शनासाठी 27,000 रुपये लावलेले आहे आपण, डिस्काउंट रेट लावलेला आहे.
ओके, डिस्काउंट रेट लावलेला आहे. ओके
आणि हे आपल्याकडे एक 7 HP petrol machine येतं, 38,000 रुपये प्राईज आहे त्याची.
ओके, बाकी ओके डिझेलचे आहेत.
हे 5 HP diesel आहे, पॉवर वेडर. हां, याला 72,000 रुपये प्राईज आहे. आणि हे 1,10,000 रुपये 9 HP diesel machine येतं.
ओके
आणि हे आपल्याकडे वॉटर पंप आहेत, 3 HP, 3 इंचीमध्ये आणि 2 इंचीमध्ये, आणि हा 1.5 इंचीमध्ये पण आहे.
okay ओके,
आणि एक पॉवर स्प्रे आहे पोर्टेबल, तुम्ही कुठेही यूज करू शकता, म्हणजे उचलून घेऊ, कॅरी करू शकता इझी, लाईट वेट आहे.
लाईट वेट आहेत. ओके
याच्याबरोबर तुम्हाला 50 मीटर पाईप येईल.
ओके,
हे GX 160 होंडाचं आहे, स्प्रे पंप.
ओके, ब्रँडेड आहे.
हां, हे 38,000 रुपयाला जातं.
ओके सर, आपला ॲग्रो एजन्सीज आहे ती कोणती आहे?
हे ओंकार ॲग्रो एजन्सी म्हणून आहे चिपळूणमध्ये, प्रांत ऑफिसच्या शेजारी आपलं शॉप आहे.
ओके, आपला सर कॉन्टॅक्ट नंबर सांगाल का?
माझं कॉन्टॅक्ट नंबर 8600689192.
मित्रांनो, आजचा सेकंड लास्ट दिवस आहे आणि तुफान गर्दी आहे. इथे आपल्या वाशिष्ठीचा स्टॉलसुद्धा आहे. washishti मागची 2 वर्ष चिपळूणकरांसाठी आणि पूर्ण कोकणात खूप छान सेवा देते. दूध, दही, ताक, श्रीखंड, आम्रखंड, आता फ्लेवर्ड मिल्कसुद्धा काढले. तर मित्रांनो, आता आपल्याला आहे ना कर्नाटकी केळी पाहायला मिळतात, त्यासोबत परदेशी फळं आणि भाज्या इथं आहे ना ह्या प्रदर्शनात थोडक्यात मांडलेल्या आहेत. हा बघा, तोतापुरी आंबा आहे, कलिंगड आहे आणि जांभळ्या कलरचं कोबी. वा वा वा, भुईमुगच्या शेंगा आहेत, भोपळी मिरची आहे. भोपळी मिरची साईज आहे ना थोडी उभी आहे, बाहेरच्या गावची आहे ही. I think करवंद, करवंद, वा वा, ह्या सीझनमध्ये करवंदात वांगी आहेत, आवळा आहे आणि वेगवेगळे आपले फ्रुट्स जे घरगुती आपण यूज करतो ते. कॉर्न, आपला स्वीट कॉर्न, छोटा बेबी कॉर्न, अननस आहे, काकडी आहे आणि ड्रॅगन फ्रूटसुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतोय. हा बघा, आणि दुधी आहे, छोटा भोपळा आहे आणि भोपळी मिरची कलरफुल. त्याला काहीतरी बोलतात, त्याला मला ॲक्च्युली नाव नाही माहिती आहे. जर तुम्हाला नाव माहिती असेल ना नक्की कमेंटमध्ये का. Yes, thank you. मित्रांनो, आपण शेती उपयोगी सर्व जे स्टॉल आहेत ना ते बघतोयच आणि त्यासोबत आता मी आहे ना अपरांत हॉस्पिटलच्या स्टॉलजवळ आलोय. तिथे एक माहिती अशी भेटली आहे की 11 जानेवारीला दुपारी 10 ते 2 एक आपला मोफत मधुमेह, मोफत आपला डायबेटिक आणि हार्ट पेशंट असेल ना त्यांच्यासाठी शिबिर आहे. कुठे तर ओमेगा हॉटेलच्या शेजारी खेरडीमध्ये आहे. नक्की विजिट करा 11 जानेवारीला दुपारी 10 ते 2ला. मित्रांनो, ब्रँडिंग असावी ना तर अशी, ये तुटेगा नाही साला. आणि प्लास्टिकच्या ज्या वस्तू आहेत ना त्याच्यावर आहेत जबरदस्त म्हणजे मार्केटिंग आहे, एकमेकांवर आपटून वगैरे करतायत ते. ते बघा, आहे बघा, अशी मार्केटिंग पाहिजे, ही मार्केटिंग स्किल आहे खरी. एकावर एक फ्री आहेत. आणि स्टॉल दाखवतो तुम्हाला, पिंपळी खुर्दमधील आहे. नंबर तुम्हाला देतो 9545003366. Contact Prem enterprises. Stall जरी संपला इथला उद्याला तरी नक्की कॉन्टॅक्ट करा, आपल्या चिपळूणच्या जवळच आहे पिंपळी स्थानिक लोकल आहेत. मित्रांनो, ह्या कृषी प्रदर्शनामध्ये आहेत ना शेती रिलेटेड, त्यासोबत मॅकॅनिक असतील, कोणी घरगुती उपयोगासाठी सुद्धा आहेत ना वेगवेगळी अवजारे इथं आपल्याला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, आता आंबे काढण्यासाठी आंब्याच्या झाडावर चढायची गरज नाही, कारण की आपल्यासाठी पोर्टेबल झेला सुद्धा आलाय, लाईट वेट आहे आणि माहिती अजून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, मी नाशिकवरून आलेलो आहे. कार्बोनेट्स कंपनीतून हे प्रोडक्ट आहे. हे कार्बन फायबरचं मटेरियल आहे. हे डबल लॉकिंग आहे आणि ह्याच्यात आपल्याला फवारणी, काढणी, नारळ आणि सुपारी काढण्यासाठी हे फार अत्यंत उपयोग आहे. वजनाला हलका आहे आणि आपण हे पाहू शकता की हे इंटरलॉकिंग असल्यामुळं हे आवाज येतो का आपल्याला बघा. हे इंटरलॉकिंग आहे, डबल लॉकिंग केलेलं आहे. हे वजनाने हलका आहे आणि उपयुक्त असं नारळ आणि सुपारी काढण्यासाठी याचा फार उपयोग केला जातो.
ओके मित्रांनो, आता फक्त त्यांचे 2 आटे सोडले त्यावेळी एवढी हाईट आहे. ह्याची टोटल हाईट किती आहे?
याची हाईट आहे 60 फुटाची.
60 फूट आहे ह्याची हाईट.
हो,
ह्याच्यापेक्षा छोटं येतं का?
येतं ना 40, 50, 60, 70, 80 पर्यंत आपल्याला प्रोडक्ट उपलब्ध आहे.
ओके. आणि जर आपल्याला संपर्क करायचा असेल तर कोणत्या नंबरवर करायचा? हां, ओके.
9422742244.
आणि ह्याची तुम्ही डिलिव्हरी कुठे कुठे देता?
चिपळूणमध्ये मी जे तेज कुरिअर आहे ते आपल्याला इथे कोकणामध्ये तेज कुरिअरच्या माध्यमातून आपल्याला मिळू शकते. गुहागर, चिपळूण, रत्नागिरी आपल्याला हवे तिथे मिळू शकते.
ओके, पूर्ण कोकण रिजन आपण त्याच्यामधनं कव्हर करताय.
हो, कवर करतो आपण. Thank you.
Okay, धन्यवाद.
भारी तुझे व्हिडिओ, एक नंबर.
Thank you, thank you. तर मित्रांनो, असे बरेचसे आपले मित्रमंडळी इथे भेटतात. तर आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या जवळपासचे कोण शेतकरी मित्र असतील ना तर त्यांना नक्की पाठवा. माझ्या व्हिडिओमार्फत जे जे मला जे स्टॉल दिसलेत ना त्यांचे तुम्हाला नंबर स्क्रीनवर दिसलेलेच आहेत ऑलरेडी. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. भेटूया washishti मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्सच्या कृषी प्रदर्शनच्या पुढच्या पार्टमध्ये. पुढच्या पार्टमध्ये महिला बचत गट आणि जी खाऊ गल्ली आहे ना त्याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओत.